नमस्कार, Marathi Master मध्ये आपलं स्वागत आहे. कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांची आवडती बनली आहे. यातील malhar आणि अंतराची जोडी, त्यांची भांडणं देखील प्रेक्षकांना आवडत आहेत. अभिनेता सौरभ चौगुले आणि अभिनेत्री योगिता चव्हाण या दोन नवीन चेहऱ्यांना प्रेक्षक भरभरून प्रेम देत आहेत. घरी कोणतीही अभिनयाची परंपरा नसताना सौरभचा आजवरचा प्रवास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या आणि अभिनयासाठी स्ट्रगल करणाऱ्या तरुणांना प्रेरणादायी असाच आहे. आपण जिद्दीने काम करत राहायचं, कधी ना कधी यश मिळतंच, असं सौरभ आपल्या प्रवासाबद्दल आवर्जून सांगतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत malhar म्हणजेच अभिनेता सौरभ चौगुले याच्याबद्दल. सौरभ चौगुलेचा जन्म चार जून एकोणीसशे त्र्याऐंशी साली महाराष्ट्रातच झाला. सौरभच्या वडिलांचं नाव रजनी चौगुले असं आहे. सौरभचे वडील सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झाले आहेत. सौरभ हा इंजिनियर असून स्वतःमधल्या अभिनयाच्या आवडीला ओळखून त्याने वेळीच आपला कल अभिनयाकडे वळवला. इंजिनिअरिंग केल्यानंतर अभिनयाकडे वळणं त्याच्यासाठी सोपं नव्हतं. त्याने अभिनयाची सुरुवात एकांकिकापासून केली. सौरभने डोंबिवली आणि परिसरातील अनेक नाट्यसंस्थांसोबत स्वतःला जोडून घेत रंगभूमीच्या प्रवासाची सुरुवात केली. एकांकिका, प्रायोगिक नाटक, राज्य नाट्यसंस्था या सगळ्या माध्यमातून तो रंगभूमीशी एकरूप होत होता. सौरभने आतापर्यंत जवळपास पाचशे ऑडिशन्स दिले आहेत. अभिनयासोबतच त्याने फोटोग्राफी आणि सिनेमॅटोग्राफीचे योग्य तंत्र जाणून घेतलं आहे. अभिनय करताना सातत्याने काम नसल्यामुळे अनेकदा त्याला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागलं. अशावेळी त्याला फोटोग्राफी आणि सिनेमॅटोग्राफीचा चांगला फायदा झाला. तो अनेक शॉर्ट फिल्म आणि वेब सिरीज यांचं छायाचित्रण करू लागला. हे काम करून येणारा मोबदला त्याच्या आर्थिक अडचणी दूर करत, पण या कामासोबतच त्याने आपल्या अभिनयाची कारकीर्द सुरूच ठेवली होती. मालिका आणि चित्रपटातून छोटी पात्र तो साकारत होता. अशातच त्याला दख्खनचा राजा ज्योतिबा या मालिकेत नकारात्मक पात्र साकारायला मिळालं. आता पुन्हा या लॉकडाऊनच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर सौरभ jiv maza guntala या कलर्स मराठीच्या एका वेगळ्या विषयाला हात घालणाऱ्या मालिकेतून आपल्या भेटीला आला आहे. या मालिकेत तो malhar खानविलकर हे पात्र साकारतोय. मालिकेत तो योगिता चव्हाण या अभिनेत्रीसोबत दिसत आहे. सौरभची भूमिका खूप वेगळी आहे. मल्हारचे पात्र अजिबात इमोशनल नाही. त्याने शून्यातून स्वतःचा मोठा बिझनेस सुरू केला आहे.
त्याला त्याच्या बिझनेसचा प्रचंड अभिमान आहे. तर दुसरीकडे नायिका अंतरा, जी अभिनेत्री योगिता चव्हाण साकारते, ती अतिशय प्रेमळ, नाते जोडणारी, सगळ्यांचं मन राखणारी आहे. घरच्या परिस्थितीमुळे रिक्षा चालवून तिने घराचा आर्थिक भार उचलला आहे. एक अभिमानी मुलगा आणि स्वाभिमानी मुलगी या दोघांची जुगलबंदी प्रेक्षकांना या मालिकेच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. या मालिकेतील त्याच्या अभिनयाचे कौतुक होत आहे. अभिनेता म्हणून सौरभला सगळेजण ओळखतात, पण त्याला प्राणीमित्र सौरभ म्हणून देखील ओळखलं जातं. गेले अकरा वर्ष सौरभ रस्त्यावरच्या जखमी कुत्र्यांना इंजेक्शन देणं, पक्ष्यांना जीवदान देणं, त्यांची काळजी घेणं हे सगळं करत आलाय. या कामातून मला समाधान मिळतं असं त्यानं एका मुलाखतीत सांगितलं होतं. तर मंडळी, तुम्हाला सौरभचा अभिनय प्रवास कसा वाटला ते कमेंट करून सांगाच, पण malhar आणि अंतराच्या जोडीविषयी काय वाटतं तेही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. सौरभ आणि योगिता यांच्या भावी वाटचालीस Marathi Master कडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.